नागपूरमधील नागरिकांसाठी विविध योजना मिळवून देण्यासाठी राज्य शासनाच्या वतीनं सध्या प्रयत्न केले जात आहेत. याच पार्श्वभूमीवरती नागपूर येथे आयुष्यमान भारत योजनेचा नोंदणी उपक्रमाचं व डिजिटल मोबाईल क्लिनिक या नाविन्यपूर्ण उपक्रमाचं उद्घाटन सोहळा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शुभ हस्ते संपन्न झालाय. आयुष्यमान भारत नोंदणी उपक्रमाचा उद्देश संपूर्ण भारतीयांना मोफत आरोग्य सेवा प्रदान करणे व देशाच्या विकासात महत्त्वपूर्ण योगदान देणे हाच आहे. या योजनेचा लाभ सर्वांना घेता येऊ शकणार आहे. त्यामुळे प्रत्येक नागरिकांचे आरोग्य सुधारण्यास आता मदत होणार आहे. या नोंदणीसाठी एकूण आठ गाड्या सध्या पुरवण्यात आल्या असून त्यात चार प्रतिनिधी उपलब्ध केले असून जे दारोदारी जाऊन या उपक्रमाची नोंदणी करणार आहेत. यावेळी स्वतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मोबाईल डिजिटल क्लिनिकची पाहणी केली व सामाजिक कार्यकर्ते कौस्तुभ बुटाला यांच्यासह त्यांच्या टीमकडून माहिती देखील जाणून घेतली. यावेळी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांशी संवाद देखील साधलाय.
वेगवेगळ्या संस्थांनी या ठिकाणी सीएसआरच्या माध्यमातून हे डिजिटल दवाखाने दिलेले आहेत. आयसीआयसीआय बँक त्याच्यामध्ये आहे, डॉक्टर पल्लवी बुटाला आहेत. अशा विविध लोकांनी त्यांच्या सीएसआर मधनं या व्हॅन्स दिलेल्या आहेत. यातली जी मुख्य व्हॅन आहे त्याच्यामध्ये शंभर चाचण्या या एका वेळी करता येतात अशा प्रकारची ती व्हॅन आहे. या सगळ्या व्हॅन वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये, ग्रामीण भागामध्ये फिरतील आणि सामान्य माणसाला आरोग्य त्याच्यापर्यंत पोहोचवतील. या व्हॅन्स सरकारच्या योजनांशी देखील आम्ही जोडलेल्या आहेत, जेणेकरून सामान्य माणसाला एक दिलासा मिळाला पाहिजे आणि घरापर्यंत त्याच्या आरोग्य मिळालं पाहिजे, हा प्रयत्न आहे.
सामाजिक कार्यकर्ते कौस्तुभ बुटाला यांचा आयुष्यमान भारत नोंदणी योजनेचा मोठा धडाका सुरू असून बारामती, कोल्हापूर, कागल येथील आयुष्यमान भारत नोंदणीनंतर आता त्यांनी मोठ्या प्रमाणात नोंदणीची मोहीम त्यांनी नागपूर येथे सुरू केलेली आहे. या योजनेद्वारे पन्नास करोडहून अधिक लाभार्थ्यांनाच म्हणजेच दहा करोडहून अधिक कुटुंबांना मोफत आरोग्य सेवा मिळण्यास लाभ मिळणार आहे. आयुष्यमान भारत योजना नोंदणी उपक्रम व नाविन्यपूर्ण डिजिटल मोबाईल क्लिनिक हा उपक्रम महाराष्ट्र शासनाच्या वतीनं प्रत्येक घरापर्यंत पोहोचवणारे सामाजिक कार्यकर्ते कोकण सुपुत्र कौस्तुभ बुटाला यांनीही या योजनेची सविस्तर माहिती माध्यमांना दिलेली आहे.
त्याच्याबद्दल असं सांगायचं की आरोग्य आपल्या दारी हा एक, जसं सरकार आपल्या दारी आहे तसं महायुतीचं आरोग्य आपल्या दारी असा एक मंत्र आहे. आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजना याच्या अंतर्गत माननीय पंतप्रधानांच्या संकल्पनेतून प्रत्येक भारतीय, तो कुठल्याही पद्धतीचा रेशनधारक असो, प्रत्येक भारतीय नागरिक त्याचा कुठलीही उत्पन्न मर्यादांची अट न ठेवता पाच लाख रुपयाचा विमा घरटी प्रत्येक वर्षी असा मेडिकल विमा, म्हणजे आपला असं म्हणू की आपण त्याच्या कुठलाही वैद्यकीय खर्च होऊ नये अशासाठी तो देण्यात आलेला आहे. तो जो वैद्यकीय विमा आहे त्याच्यामध्ये जर आपल्या कुटुंबामध्ये सत्तर वर्षाहूनही अधिक असं कोणी ज्येष्ठ नागरिक असतील तर त्यांच्यासाठी अधिक पाच लाख रुपये असा वार्षिक दहा लाख रुपये हमी सरकारने या योजनेअंतर्गत दिलेली आहे. याच्यामध्ये साठ टक्के अनुदान हे केंद्र शासनाचं आहे, चाळीस टक्के अनुदान हे जे आहे ते आपल्या राज्य शासनाचं आहे. आणि याच्यासाठी माननीय देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली एक समिती, आयुष्यमान भारतची एक वेगळी समिती आपल्या राज्यामध्ये मिशन आयुष्यमान भारत मिशनची महाराष्ट्रासाठी एक समिती नेमण्यात आलेली आहे मिशनच्या नावाखाली, आणि त्याच्या अंतर्गत खूप सारे आरोग्य मित्र नेमले गेलेले आहेत. असं असून सुद्धा ही योजना घरोघरी न पोहोचल्यामुळे आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये फक्त तीस टक्के लोकां कुटुंबांनीच या योजनेचा फायदा घेतलेला आहे. पण प्रत्येक नागरिकासाठी योजना खूप महत्वपूर्ण आहे. अनेक कमी पगाराची लोक, कमी उत्पन्नाची लोक जी असतात त्यांच्यावर जेव्हा एखादा मोठा प्रसंग वैद्यकीय खर्चाचा येतो तेव्हा मग ते कर्जबाजारी होतात, वेगळ्या वेगळ्या गोष्टी गहाण टाकतात, सोनं गहाण टाकलं जातं. हे सगळं न होण्यासाठी माननीय प्रधानमंत्रीजींची ही संकल्पना आहे. याच्यामध्ये आपण आठ गाड्या विदर्भामध्ये दिलेल्या आहेत. या आठही गाड्या प्रत्येक घरोघरी जातील, त्यात चार चार लोक व्हॉलंटियर्स बसवलेले आहेत जे प्रत्येक घरामध्ये जाऊन तिथे नोंदणी करतील आणि आयुष्यमान भारत कार्डाची कल एक रंगीत प्रत्येक कुटुंबाच्या हातात देतील. आणि त्यामुळे या कुटुंबांना महाराष्ट्रातला एक हजार हॉस्पिटल्समध्ये सध्या लाभ लाभ आहे. प्रायव्हेट आणि गव्हर्नमेंट दोन्ही मिळून तेराशे पन्नास आजार याच्यामध्ये सरकारने हे केलेले आहेत, मोफत उपचारासारखी साठी पात्र केलेले आहेत. आणि हे सगळं सोडून आता अजून नऊशे हॉस्पिटल्स आयुष्यमान भारत योजनेमध्ये समाविष्ट करण्यात येत आहेत. तर ह्या सगळ्याची योजना घरोघरी पोहोचण्यासाठी आयुष्यमान भारत नोंदणी उपक्रम आपण आज इथे केला. दुसरा उपक्रम जो आपण बघत आहे की आरोग्य आपल्या घरी फिरता डिजिटल दवाखाना, ही अत्यंत नाविन्यपूर्ण अशी संकल्पना आहे. या संकल्पनेखाली आरोग्यच प्रत्येक कुटुंबाच्या घरी, नागपूरकरांच्या घरी जाणार आहे. माननीय देवेंद्रजी फडणवीसांच्या संकल्पनेतून आणि त्यांच्या प्रेरणेतून मी कौस्तुभ बुटाला, डॉक्टर पल्लवी बुटाला, माझी पत्नी नरेश चौधरी रेमॅक्सचे संचालक आणि काही अजून जसं बघताय पल्लवी मेडिकेअर, ह्या सगळ्या कंपन्यांनी एकत्र येऊन आम्ही हा सी एस आर मधून हा दवाखाना साहेबांच्या संकल्पनेतला साकारलेला आहे. या दवाखान्यामध्ये आज शंभर चाचण्या मोफत होतात. सगळी तुमची पेशंटची माहिती, डॉक्टर आहे, मोफत औषधे आहेत, सगळी माहिती पेशंटची आयुष्यमान डिजिटल मिशन मध्ये साठवली जाते. त्यामुळे रुग्णाला जर केव्हा हॉस्पिटलाइज झालं, इमर्जन्सी झाली तर ती माहिती त्वरित हॉस्पिटलला उपलब्ध होते.
तसेच रक्त चाचण्या झाल्यानंतर रुग्णाला रिपोर्ट त्याच दिवशी मोबाईलवर संध्याकाळी मिळतो. रुग्णाच्या मोबाईलवरती रिपोर्ट आपोआप किंवा सोशल मीडियाद्वारे फॉरवर्ड केला जातो. रुग्णाला पुन्हा पुन्हा रिपोर्टसाठी कुठे खेपा घालायची गरज नाहीये. तसेच त्याच दिवशी तो रिपोर्ट रुग्णाला मिळतो. अशा सगळ्या संकल्पना, आरोग्यच आपल्या दारी असं देवेंद्रजी म्हणे की सरकार का आरोग्य आपल्या दारी गेले पाहिजे, या संकल्पनेतून हा आपण मोबाईल डिजिटल दवाखाना साकारलेला आहे.